Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव तालुक्यात ऊस तोडीला पूर्णविराम, कामगारांनी आनंदाने गावाकडे केले प्रस्थान. आज दिनांक 24 मार्च रोजी कोपरगाव तालुक्यात ऊस तोडीच्या हंगामाला पूर्णविराम मिळालाय. तब्बल 5 ते 6 महिने ऊस तोडीसाठी कष्ट केलेल्या कामगारांनी आनंदाने आपल्या गावी परतण्यासाठी प्रस्थान केले. यावेळी चासनडी गावातील उत्कृष्ट पोलीस पाटील प्रकाश शिंदे यांनी ऊसतोडी कामगारांची मुलाखत घेतली. त्यांनी कामगारांच्या अनुभवांबद्दल चौकशी केली असता कामगारांनी बिबट्याच्या धोक्यालाही न जुमानता निष्ठेने आपले काम पूर्ण केल्याचे सांगितले. कामाच्या कठीण परिस्थिती असूनही ऊसतोडी क्षेत्रात समाधान असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. कष्टाळू कामगारांच्या मेहनतीला सलाम करत कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना कोळपेवाडी यांच्याकडून प्रत्येक गाडीवाल्यास 2000 रुपये बक्षिसे देण्यात आली. त्यामुळे कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. काही कामगारांनी कारखान्याच्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या हंगामात कामगारांनी उष्णता, थंडी, पाऊस आणि वन्य प्राण्यांच्या धोक्याला सामोरे जात ऊस तोडणीचे काम यशस्वीरित्या पार पाडले. शेतकरी, कारखाने आणि कामगारांचा परिश्रम यामुळे साखर उद्योगाचा गोडवा टिकून आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.
आज चासनळीमध्ये कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याचे ऊसतोड कामगार त्यांच्या गावी जात असताना आम्ही त्यांची भेट घेतली व त्यांनी ऊसतोडीचा त्यांचा अनुभव त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर तुम्ही कोणत्या गावून आले ऊसतोडीला?
चाळीसगाव.
चाळीसगावून आले.
हा.
आणि गणेशपूर का?
गाव गणेशपूर.
आणि कोणत्या कारखान्याला आहे म्हटले?
कोळपेवाडी.
कोळपेवाडी कारखान्याला आहे. आणि कोणत्या गावाला ऊस तोडली?
वडगावला.
वडगावला. काय वाटलं ऊस तोडताना, काही अडचणी काही?
काय?